बाय तुझी आज बघ कशी रुपया बाय सगळं आहे सगळं तू तर काय फोटो पाठवलं होतं याला आज फोटो नाही डायरेक्ट व्हिडिओ <laughs> तो पण एक दोन तीन चार जण जाऊ दे आता तू नाही मिळेल त्याचं मुलं जरा तोंडाला पाणी येऊ दे तुझ्या काही नाही पण आजचा दिवस जरा सहन करायचा प्रयत्न कर ठीक आहे सो so, खातो ते बघ मजा बघ मला बघ सांगायला बऱ्या न म्हटले ना सांगितलं ना मला समजलं का बोलतो रुपयाने मला असं असं सांगितलं ओके तर ठीक आहे तुला दाखवतोच बाकीची मजा आमची तर हे बघ एवढा मग पानलाय तसा सगळे फांगड्या आहेत हा बाबा आणि चांगला औरपणार आहे भाई बापला तसा साई पण आहे आणि तसा एक रोहित भाई जरा तसा तोंडाला रुपये बाय तुझे टोंडाला पाडणू का आणून देऊ बस म्हणजे झाला ठीक आहे आणि आजची छोटीशी पार्टी साई पण आहे ग्लास आहेत का याच्यातच ओके ग्लास आहेत बरं यस भाई ग्लास हा एक एक पकडसाई यस yes. रुपया तुझ तुझी जरा मिस होणार आहे तुझी तुझी जागा जरा थोडीशी मिस होते आम्ही बरोबर पाच ग्लास आणला तर पण तूच नाही तर त्याची मुलं आता सहन करत आता आमचीच मजा आहे <laughs> मुलं नेक्स्ट टाइम आता कधी आता कधी प्लॅन झाला तर तहाची गोष्ट तव्हा विसरून जा नाही तर विसरून जा एवढा बाकी आहे ठीक आहे तर आता आमची मजा आहे हाच दे ना आता होतो हो रोहितलं ते या आता इथूनच एक काढायच्या ठीक आहे ओके हा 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 तसा भावीच्या तोंडाल नाही ना पाण्या हा व्हिडिओ जर का वहिणीसनी बघितलं ना तर माझी काशी काढचाल ठीक आहे पण जाऊ दे आता एन्जॉय केला आता खूप दिवसात ना आहे का भावे आलता त्याचं मला आता त्याच्यासोबत पार्टी करून घेऊया छोटीशी का नाही ठीक आहे एक मिनट ओके ग्लास घेतला अरे रे नाही ग्लास ओके ओकेपत्री गाडी लहार टाकली गाडीला भावानो चस चेस, चेस। <laughs> अरे <चेस>। वा <बावा> वा <laughs> एक नंबर साई काय ते दिवस आय शपथ बाहेर निघला तर हवा टाईट होईल थंडीमध्ये हा बरं बरं बरोबर बर, फोटो घे फोटो घे मस्त थांबलेल्यासाठी एक हा हा एक नंबर अरे बापरे झाला <laughs> आता रुपया बाय चस तू तिकडशीच बघ व्हिडिओ बघूनच तू चस कर हा हा एक सूप मारतात पहिली अरे बापरे रुपया के नाम <laughs> <laughs> आय शबत भावे आपल्याला खरंच व्हिडिओ बघून शिवाय देणार आहे <laughs> रुपया पोटा भरली रा आम्ही हा इथून आता हे सगळा बघ कचरा कचराला येतं सॉरी हा रुपया कचरा पोट टाईट झाला ना सांगशील सॉरी हा भाऊनो हा व्हिडिओ स्पेशली काय नाही आमच्या खूप दिवसातनं आम्ही सर्वजण भेटलेले साई आहे तसा भावे खूप दिवसांना त्याचे मोबाईल पण त्यांनी एक मोबाईल नवीन घेतला त्याच्यामुळे छोटीशी पार्टी आणि आम्ही सायाकडनं थोडीशी एक दोन चार पैसे थोडंसं चांगलं खेचलं म्हणून खायला भेटला थोडासा आणि आमच्यासोबत रोहित शर्मा सुसोबत मस्त झाली पार्टी आणि आता चला घरी घरची माणसं आपल्याला ओरडतील हे बाबा न चला पण आपण निको निघून चलो <laughs> साई चल भाई बघा थंडी थंडी बघा थंडी कशी गाड्याचीच <laughs> एक छोटासा व्हिडिओ हा यार ना जे काय ते बाराचे बाहेर निघायला प्रयत्न केलायच ठीक आहे आलो फायनल बसलो सर्व आणि इत गाडी पण चालू झाली मस्त टक नाही टू टू स्मेल oh. अरे वाह कायक लगेच प्ले द म्युझिक ओ माय गॉड काय रे का असा ठीक आहे हां चला ठीक आहे निकले अभी शा चला ओने इत ब्लॉग आपण एडिट कर या आता चला घरी डायरेक्ट ठीक आहे તો ભેટુ યા નેક્સ્ટ બ્લૉગ કરતા